कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हाप्रमुख निवडीनंतर सुरू झालेल्या नाराजी नाट्याचा अखेर स्फोट झालाय. शिवसेना उबाठा गटातील कोल्हापूर दक्षिण विधानसभा प्रमुख हर्षल सुर्वे यांनी आपल्या पदाचा आणि सक्रिय सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यांनी पक्षाचे सचिव खासदार विनायक राऊत यांच्याकडे व्हॉट्सअपद्वारे आपला राजीनामा पाठवला आहे. यामुळे हर्षल सुर्वे हे आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राजीनामा पत्रात हर्षल सुर्वे यांनी आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की, साहेब, माझी जिल्हाप्रमुखपदी निवड न झाल्यानं माझ्या मनातील खदखद व्यक्त केली होती. मात्र युवासेना प्रमुख adityathackeray यांनी ज्या पद्धतीने प्रतिक्रिया दिली ती मला अधिकच जिव्हारी लागली. आजपर्यंत मी प्रत्येक आदेशाचं पालन केलं आहे आणि कधीही कोणताही आदेश डावलला नाही. पण आता आदित्य साहेबांकडून निर्णय मान्य नसेल तर निघून जा असा आदेश आला आहे. मला हा निर्णय मान्य नाही साहेब, त्यामुळे साहेबांचा आदेश मानून मी पक्षातून बाहेर पडत आहे. मी माझ्या पदाचा आणि सक्रिय सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. या राजीनाम्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसला असून आगामी काळात याचे राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता आहे.